नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर सारखं सारखं तेच भेंडीची भाजी खाऊन कंटाळा येतो, म्हणून आपण आज काहीतरी वेगळा प्रकार करायचा आहे भेंडीचा. तर मी आज बनणार आहे भेंडी फ्राय. तर मी पाव किलो भेंडी घेतलं आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि भेंडीचे देठ काढून आपल्याला मधोमध बारीक स्लाईसमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी कट करून घेतलं आणि त्याच्यामधल्या बिया काढून घेतलं, म्हणजे भेंडी कुरकुरीत होतील. तर कट करून घेतल्यानंतर तर एका बाउलमध्ये काढून घेतले भेंडी. नंतर त्याच्यामध्ये 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं, 4 चमचे बेसनचं पीठ टाकलं. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे भेंडी ह्याची कुरकुरीत होतात. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, चवीनुसार लाल तिखट टाकून घेतलं, नंतर हळद टाकलं, गरम मसाला, धना पावडर टाकलं आणि अर्धा लिंबू पिळून घेतलं. लिंबू घातल्यामुळे चव अशी चटपटीत येते आणि लिंबामुळं भेंडीही चिकट होत नाही. तर पूर्ण आपण घातलेले मसाले सगळे या भेंडीला लावून घ्यायचे आहेत. तर छान प्रकारे असं मी भेंडीला मसाले लावून घेतलं आणि 2 चमचे पाण्याचा वापर करून घेतला. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे भेंडी चिकट होतात. थोडंसं पाणी घालून छान आपण त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचं माझं हे भेंडीचं पीठ बनवून तयार आहे. तर आपण भेंडी तळण्यासाठी गॅसवर कढई ठेवलं, नंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं. तर आपले तेल गरम झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एक एक करून अशी भेंडी सोडायची आहेत, म्हणजे आपली भेंडी चिटकणार नाही. तेल कडकडीत गरमच असावं, म्हणजे भेंडी आपली छान तळली जाते. तर अशा प्रकारे माझी ही भेंडी तळली जात आहे. तर मस्त क्रिस्पी क्रिस्पी अशी ही भेंडी बनवून तयार आहे. तर मी एका झाऱ्याच्या साहाय्याने एका प्लेटमध्ये काढलं. तर पूर्णपणे मी सगळीच भेंडी तळून घेतली. काहीतरी वेगळं चवीला एकदम अप्रतिम लागते. तर अशा प्रकारची भेंडी नक्की ट्राय करा. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.